एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. डोंगरावर वास्तव्यास असणाऱ्या ह्या एकविरा मातेलाच प्रामुख्याने कोळ्याची कुलदैवता मानतात, कारण तिलाच जलदेवता सुद्धा म्हणतात. त्यामुळे लोकांचे व्यवसाय ज्या जलाशी संबंधित आहे अशांची ती कुलदैवता आहे. तसेच ही एकविरा माता माहूर निवासिनी रेणुके मातेचेच एक रूप समजल्या जाते. अनेक ठिकाणी हे मातेचे मंदिर असले तरी लोणावळ्याजवळ कार्ला स्थित मंदिर हे देवीचे प्रामुख्याने प्रगटस्थान मानले जाते. कोळी, आगरी, कुणबी, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, पाठारे प्रभू, ब्राह्मण, सोनार तसेच इतरही काही समाजाची ही कुलदैवता आहे. तिचे हे भक्त विविध ठिकाणाहून नित्य दर्शनास येतात. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो, उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, असे जिचे महिमान आहे ती एकवीरा पांडवांच्या पुण्याईने इथे अवतरली व तिने त्यांचे संकट निवारण केले, अशी रोमांचक कथा इथे सांगितली जाते. पाच पांडवांना मिळालेला वनवास संपून पुढील एक वर्षाच्या अज्ञातवासात ते याच ठिकाणी येऊन पोहोचले. अज्ञातवासाची सुरुवातच असल्याने या वर्षभरात आपणास कोणी ओळखता कामा नये, नसता पुन्हा एकदा अज्ञातवास पत्करावा लागेल, म्हणून याच ठिकाणी येऊन त्यांनी देवी जगदंबेची आराधना सुरू केली. धावता तू अंबाबाई, धावता तू धाव, धावता तू अंबाबाई, धावता तू धाव, जगत जननी त्रिभुवन पालिनी, तुझेच ओठी नाव, तुझेच ओठी नाव. श्रद्धायुक्त अंतकरणाने मारलेली ती हाक जगदंबेपर्यंत पोहोचली व ती सत्वर तेथे प्रगट झाली व देवीने पांडवांना येथे एका रात्रीत माझे मंदिर बांधा असे सांगितले. त्यानुसार त्यांनीही प्रयत्नांची पराकाष्ठा करून रात्रीतून एक मंदिर उभारले. त्यांच्या या अथक प्रयत्नावर खुश होऊन देवीने वरदान दिले की या संपूर्ण अज्ञातवासात तुम्हाला कोणीही ओळखू शकणार नाही. अशा रीतीने पांडवांचा अज्ञातवास भगवतीच्या कृपेने पूर्ण झाला. येथेच एकविरा देवी शेजारी माता जोगेश्वरीची मूर्ती दिसते. माता जोगेश्वरी ही कालभैरवाची पत्नी व एकविरा ही कालभैरवाची बहीण असल्याचे सांगतात.
म्हणजेच ते मंदिर नणंद भावजईच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते. शक्तिस्थानाच्या निर्मितीच्या संदर्भात अनेक दंतकथा, मतमतांतरे असली तरी त्या परात्पर शक्तीचे दर्शन भक्तांच्या मनात नवचेतना निर्माण करते. त्या अद्वितीय तेजस्वी स्वरूपाच्या रूपाची मोहिनी पडते व मनशांती लाभते. येथील कार्ला लेणी म्हणजे बौद्ध व हिंदू संस्कृतीचा सुंदर संगम आहे. येथे अद्भुत व अकल्पनीय शिल्प आहेत. लोकमाता अहिल्यादेवीने त्याचा जीर्णोद्धार केल्याची नोंद सापडते. चला तर मंडळी, संकट निवारणार्थ त्वरित पावणाऱ्या त्या आदिशक्तीच्या चरणी नतमस्तक व्हायला. एकविरा मातेचा उदो उदो.